आज आपण Navdurga series ची दुसरी कडी पाहणार आहोत आणि या भागात आपण भेट देणार आहोत कोल्हापूरच्या साठमारी येथील मुक्तांबिका मंदिराला. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. Navdurga सिरीजमधील आजच्या भागात आपण साठमारी परिसरातील मुक्तांबिका मंदिराची सफर करणार आहोत. हे मंदिर जरा वेगळं आहे. एक साधं कौलारू घरासारखं दिसणारं, पण त्यातलंच एक अद्वितीय दगडी बांधकामाचं मंदिर आहे. मंदिराचं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृह. आतमध्ये प्रवेश करताच आपलं लक्ष वेधून घेतं ती मुक्तांबिका मातेची अप्रतिम मूर्ती. मातेच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूंना हत्तीच्या मुखातून अभिषेक होत असल्याचं दृश्य आहे, जे अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीची नक्षी आणि कोरीवकाम अत्यंत उत्कृष्ट आहे. गर्भगृहात एक शिवलिंगही आहे, ज्याला भक्तांनी पूजा अर्पण करण्यासाठी विशेष स्थान दिलं आहे. त्याचसोबत उत्सवमूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवर विष्णूंच्या दशावतारापैकी नरसिंह, वराह, वामन आणि मत्स्य अवतार यांची अप्रतिम शिल्पे कोरलेली आहेत, जी या मंदिराच्या सौंदर्यात भर घालतात. या मंदिराची आणि देवीची महत्त्वपूर्ण माहिती आपण ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्याकडून घेऊ.
करवीर क्षेत्रातल्या नवदुर्गापैकी दुसरी देवता अर्थात मुक्तांबिका किंवा मुकांबिका. या देवतेचं मूळ स्थान उत्तर कर्नाटकात कोल्लूर नावाच्या गावामध्ये. कोल्लूर गावामध्ये कोल महर्षींच्या विनंतीनुसार मुकासुराचा संहार करण्यासाठी मौन धारण करून प्रगट झालेली देवी म्हणजे मुकांबिका असा उल्लेख काही ठिकाणी. तर रेणुका महात्म्यातल्या कथेप्रमाणे सागर मंथनातून प्रगट झालेल्या लक्ष्मीनं मौन धारण करून ज्या पर्वतावरती निवास केला ते स्वरूप म्हणजे मुकांबिका किंवा मुक्तांबिका. रेणुराजानं कन्यारूपात जगदंबेची प्राप्ती व्हावी म्हणून याच देवीची उपासना केल्याचा उल्लेखही रेणुका महात्म्यात राहिला.
अशी मुक्तांबिका कोल्लूर क्षेत्रामध्ये वरद, अभय, शंखचक्राशी धारण करणारी, सिंहावरती विराज म्हणजे पुढे सिंह वाहन असणारी अशी त्रिगुणात्मिका आदिशक्ती स्वरूपात मानली जाते. हिला मुकांबिका किंवा मुक्तांबिका अशी दोन नाव आहेत. कोल्हापुरातली ही मुक्तांबिका आपल्याला साठमारी परिसरामध्ये पाहायला मिळते. साठमारी परिसरामध्ये असलेल्या एका कौलारू घरवजा मंदिरात या मुक्तांबिकेचं स्थान आहे. दोन्ही बाजूला अभिषेक करणारे लक्ष्मी, हत्ती आणि त्याचबरोबर मध्यभागी पद्मासनावरती विराजमान झालेली मुक्तांबिका हातामध्ये बेल बेलफळ, माळुंग आणि वरच्या दोन हातामध्ये त्रिशूल आणि कमळकळी धारण करणारी ही मुक्तांबिका किंवा मुकांबिका लक्ष्मी आणि पार्वती या दोन्ही देवतांचे एकत्र स्वरूप असल्याचा प्रत्यय तिच्या स्वरूपामध्ये येतो. अशा या मुक्तांबिकेला गजेंद्र लक्ष्मी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. संस्थान काळामध्ये प्रसिद्ध असणारा साठमारीचा खेळ याच मुक्तांबिकेच्या पाठीमागे रंगायचा आणि त्यामुळं करवीर निवासिनीच्या रथाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र कृष्ण प्रतिपदा किंवा ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी करवीर निवासिनीचा रथोत्सव, दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवरायाचा रथोत्सव, तर तिसऱ्या दिवशी या मुक्तांबिकेचा हत्तीने ओढलेला रथोत्सव संपन्न व्हायचा. आणि अशी मुक्तांबिका या करवीर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं साठमारी परिसरात विराजमान असलेली पाहायला मिळते. सुंदर अशी काळ्या पाषाणाची मूर्ती, दोन बाजूला अभिषेक घालणारे हत्ती आणि मगाशी वर्णन केल्याप्रमाणे बेलफळ, माळुंग, त्रिशूळ आणि कमळकळी धारण करणारी मुक्तांबिका भक्तांना आनंद देणारी आहे. आणि त्याचबरोबर भैरव आणि परिवार देवता असणाऱ्या दशावतारांसह या देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
हे होती मुक्तांबिका मंदिराची माहिती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.